नमस्कार मित्रांनो, चला मी तुम्हाला एक राज दाखवतो आज. असं एक राज आहे, तर ते आज पण कोणी सांगितलेलं नाही तुम्हाला, असं राज सांगतो मी. हे काय आहे? तुम्ही म्हणणार याच्यात काय नवीन? नवीन काहीच नाही, पण नवीन घडवणं ह्याच्या हातामध्ये आपल्याला. ही जी बाराखडी, ह्याच्यामध्ये असं कोणचं अक्षर नाही की आपण कोणतंही नाव लिखू शकत नाही. हा शोध कोणी लावला मित्रांनो? हा शोध लावला कोणी असेल? अशी कोणतीही गोष्ट नाही की त्याचं नाव लिहिता येणार नाही. प्रत्येक वस्तूचं नाव लिहिता येतं, प्रत्येक वस्तूचं नाव लिहिता येतं या बाराखडीने. तर हा शास्त्रज्ञ कोण असन मित्रांनो? हा शास्त्रज्ञ असनच कोण? कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. ह्या बाराखडीनी या अशी नावं लिखली तर ह्यानी कलेक्टर घडवला, डॉक्टर घडवला. मित्रांनो, सगळे ड्युटी करणारे जे लोक आहेत त्यांना ह्या बाराखडीने घडवलेलं आहे. आणि अजूनसुद्धा जे घडणार आहेत मोठमोठे अधिकार, मोठमोठे अधिकारी, तर ह्या बाराखडी वाचूनच पुढं आलेले आहेत. तर ह्या बाराखडीला मात्र नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांनो, सपोर्ट करा मित्रांनो प्लीज. कसं आहे ना मित्रांनो राज, पाहिलं का? लाईक करा ना यार मित्रांनो, प्लीज शेअर करा ना.